बातमी निसर्गाच्या अद्भुत नजाऱ्याची. दुर्ग रायगड अचानक पांढऱ्या शुभ्र ढगांमध्ये गडप झालाय. पांढऱ्या शुभ्र ढगांमध्ये संपूर्ण किल्ला हरवून गेलाय. अवकाळी पावसामुळे धुकं आणि ढगांची दाट चादर रायगडाभोवती निर्माण झाली होती आणि यामुळे स्वराज्याच्या राजधानीला पांढरं शुभ्र कोंदण लाभलं. पाचाडमधील व्यावसायिक अनंत देशमुख यांनी ही दृश्य आपल्या कॅमेऱ्यात टिपली आहेत. गडावर वाऱ्याचा वेग वाढू लागला, त्यानंतर किल्ल्यावरील ढगांची चादर हळूहळू दूर झाली आणि किल्ले रायगडाचं दर्शन झालं.